सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चेचा विषय आहे नाराज chhagan bhujbal. मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यामुळे chhagan bhujbal नाराज झाले आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात महायुती सरकारने आपला वापर करून घेतला आणि बाजूला सारलं अशी त्यांची भावना झाली आहे. अजितदादा भाजपसोबत गेल्यानंतर भुजबळ शरद पवारांसोबत होते. तिकडे काय चाललं आहे हे पाहून येतो असं म्हणत भुजबळ एके दिवशी शरद पवारांजवळून गेले, परत आलेच नाहीत. आता तिकडे भुजबळांना धक्का बसलाय. आम्ही तीन पक्षांचे शेत नांगरून दिले, पण आमचं शेत नांगरायची वेळ आली तेव्हा बैलांसह गडीही परत घेऊन गेले, हे वाक्य काही दिवसांपूर्वीच कानावर पडलं होतं. sadabhau khot बोलले होते. गावगाड्याची ही भाषा खूप काही सांगून जाणारी आहे. मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आणि sadabhau khot, gopichand padalkar हे निराश झाले. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी उपमुख्यमंत्री chhagan bhujbal यांची अवस्थाही अशीच झाली आहे. भुजबळ यांनीही भाजपचं शेत नांगरून दिलं होतं. भुजबळांचं शेत नांगरायची वेळ आल्यानंतर त्यांच्याच पक्षाने बैलासकट गडीही परत नेले. तिकडे म्हणजे अजितदादांच्या पक्षात काय चाललंय हे अडीच वर्षांनंतर भुजबळ यांच्या लक्षात आलं. छगन भुजबळांच्या राजकारणाचं एक चक्र पूर्ण झालंय असं म्हणता येईल. मुंबईतील मंडईत भाजी विक्री करत शिक्षण घेत मुंबईचे महापौरपद, उपमुख्यमंत्रीपद, विविध मंत्रीपद भूषवणारे भुजबळ यांचा इतिहास पक्ष बदलाचा आहे. शिवसेनेतून बाहेर पडून ते sharad pawar यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसमध्ये दाखल झाले. काँग्रेसमधून बाहेर पडून sharad pawar यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. त्यावेळीही भुजबळ त्यांच्या सोबत राहिले. दोन अडीच वर्षांपूर्वी अजितदादा पवार हे sharad pawar यांच्यापासून वेगळे झाले. त्यावेळी मात्र भुजबळ हे अजितदादांच्या सोबत राहिले. भुजबळांचा अजितदादांसोबत जाण्याचा किस्साही रंजक आहे. शरद पवारांची साथ सोडल्यानंतर अजितदादा पवार उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार होते. त्यांच्या काही दिवस काही तास आधीपर्यंत chhagan bhujbal सिल्वर ओकवर होते. सिल्वर ओक हे sharad pawar यांचं मुंबईतील निवासस्थान आहे. तिकडे म्हणजे अजितदादांच्या पक्षात काय चाललंय हे जरा पाहून येतो असं म्हणून भुजबळ सिल्वर ओकवरून निघाले. ते अद्याप परत आले नाहीयेत असं sharad pawar यांनी मागे एकदा सांगितलं होतं. तिकडे गेल्यानंतर आपला व्यवस्थित वापर करून घेण्यात आला आणि अलगदपणे बाजूला सारण्यात आलं, हे भुजबळ यांच्या आता लक्षात आलंय. आम्ही तीन पक्षांचे शेत नांगरून दिलं असं सदाभाऊ का म्हणतात हे समजून घ्यावं लागेल. महाविकास आघाडीचं सरकार पडल्यानंतर महायुतीचं सरकार आलं. टीका सत्ताधाऱ्यांवर होत असते, जाब सत्ताधाऱ्यांना विचारला गेला पाहिजे. मात्र sadabhau khot आणि gopichand padalkar यांच्या माध्यमातून भाजपने विरोधकांना जाब विचारायला सुरुवात केली.
पडळकर, खोत यांनी sharad pawar यांच्यावर अत्यंत खालच्या भाषेत टीका केली. ताजं उदाहरण पाहिजे असेल तर मारकडवाडी येथील त्यांची भाषणं आठवतात का पहा. या दोघांचं शेत नांगरायची वेळ आली तेव्हा महायुतीने बैल, नांगर आणि गडीही परत नेले. आम्हाला मंत्रिमंडळात स्थान हवं होतं, ते मिळालं नाही असं खोत यांना म्हणायचं होतं. भुजबळ यांचेही असेच झाले आहे. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे यांच्या विरोधात भुजबळ यांची टोकाची भूमिका घेतली होती. तरी भूमिका भुजबळ यांनी स्वतःहून घेतली होती असं म्हणता येणार नाही. त्यांच्या पाठीमागे सत्ताधारी पक्षातील नेते होते याबाबत शंका नाही. भुजबळ यांनी ओबीसींची बाजू जोरकसपणे मांडली. महायुतीला निवडणुकीत त्यांचा फायदा झाला हे नाकारता येणार नाही. भुजबळ हे भल्या भल्यांना अंगावर घेतात हे खरं आहे, मात्र ते स्वतःहून घेत नाहीत. प्रत्येक वेळी कोणाचं तरी पाठबळ त्यांना असतं. भुजबळ यांनी शिवसेना सोडत बाळासाहेब ठाकरे यांना आव्हान दिलं होतं. त्यावेळी sharad pawar त्यांच्या पाठीशी होते. शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर वेगळा गट म्हणून मान्यता मिळवण्यासाठी भुजबळ आणि त्यांच्या आमदारांना विधानसभेत येण्याची गरजच होती. मात्र त्यावेळी शिवसेनेची दहशत इतकी होती की भुजबळांना भूमिगत व्हावं लागलं. तत्कालीन मंत्री डॉक्टर पद्मसिंग पाटील यांनी संरक्षण देऊन त्यांना विधिमंडळात आणलं होतं. मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात बोलण्यासाठीही भुजबळ यांना कुणाचं तरी पाठबळ होतं हे नाकारता येणार नाहीये. काम संपलं, सत्ता आली आणि मनोज जरांगे पाटील यांनाही दुखवायचं नाही, यामुळे भुजबळांचा पत्ता कट करण्यात आलाय. भुजबळांच्या बोलण्याचा रोखही तसाच आहे. जरांगे यांना अंगावर घेतल्याचं बक्षीस मला मिळालं असं विधान त्यांनी केलं आहे. sharad pawar यांच्याशी जवळीकही भुजबळ यांना महागात पडल्याचं दिसतंय. आरक्षणाचा वाद सोडवण्यासाठी मध्यस्थी करावी असं म्हणत भुजबळ यांनी मागे sharad pawar यांची भेट घेतली होती. तिकडे गेलेले भुजबळ आता दुखावले गेले आहेत. असं असलं तरी ते तिकडून इकडे परत येतील का हे निश्चितपणे सांगता येणार नाहीये. भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान न दिल्यामुळे ओबीसी नाराज होणार नाहीत का असा प्रश्न कोणाच्याही मनात निर्माण होऊ शकतो. भुजबळ एकटेच ओबीसी नाहीत असं विधान त्यांच्याच पक्षाच्या एका नेत्याने केलंय. नाहीतरी विधानसभेची निवडणूक आता पाच वर्षानंतर होणार आहे. भुजबळ यांना डावलून सत्ताधाऱ्यांनी जरांगे यांची इच्छा पूर्ण केली आहे अशी टीका ओबीसी बहुजन आघाडीचे नेते प्रकाश शेंडगे यांनी केली आहे. शेंडगे यांची टीका बोलकी आणि अर्थपूर्ण आहे. त्यामुळे आता भुजबळ काय मार्ग निवडतात याकडे राज्याचं लक्ष लागलंय. तुम्हाला काय वाटतं, भुजबळांचा पुढचं पाऊल काय असेल? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण विश्लेषणासाठी sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.